आत्ता आपण F C triple I centre जे आहे या संदर्भातनं सेटे टेक्नॉलॉजीच्या संदर्भातल्या स्मार्ट मीटरच्या संदर्भातली माहिती घेतली. तर या सेंटरमधून प्रामुख्यानं आत्तापर्यंत जे अकॅडमिक मॅटर्स कॉलेजमधून चालायचे, तर आता याच्या पुढं जे आहे ते इंडस्ट्रीमध्ये काय चालतं, एम्प्लॉयमेंटच्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न करायला पाहिजेत याचा अनुभव आम्हाला आला. आमच्या प्राध्यापकांचे बघण्याचा कल बदललेला आहे, प्रा विद्यार्थ्यांचासुद्धा कल आता बदललेले आहे आणि इन्व्हेन्शन, इन्क्युबेशन तर या सर्व बाबी ज्या नवीन होत्या त्या आता आमच्या सेंटरला सुरू झालेल्या आहे. आता फक्त विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास झाले, नोकरीला गेले, ह्याच्या पलीकडं तर आमच्या सेंटरमध्ये, आमच्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये काहीतरी इनोव्हेशन्स होत आहेत, नवीन प्रॉडक्टबद्दल माहिती मिळते, मुलं उद्योजक होतील, ह्या वेगवेगळ्या कल्पना इंडस्ट्रीजमधले पुढे येत आहेत. ही आम्हाला आनंदाची बाब आहे. आजचा जे प्रकार आपल्याला पाहिला की आमच्या कॅम्पसमध्ये हे होणं आणि भारतीय स्तरावर अशा प्रकारचं संशोधन होणं ही आमच्यासाठी खूप भूषण बाब आहे. तर ही रुळलेली वाट नव्हती, पण आपण वेगळ्या वाटेने आम्ही निघालेलो आहोत आणि हे यशाच्या दृष्टिकोनातून जातो. आमचा.
कंपनीचं नाव आहे शेटे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही एफ एम सी ट्रिपल आयमध्ये इन्क्युबेटर आहोत. इन्क्युबे इन्क्युबेशनमधनं आम्हाला प्रचंड सपोर्ट मिळालेला आहे, इन्क्लुडिंग ग्रँट म्हणा, हे म्हणा, डेव्हलपमेंटला मदत म्हणा, इंजिनिअरिंगच्या दृष्टीने त्यांच्या मुलांचा आम्ही उत्तमपैकी त्यांना सहभागी करून घेऊन त्यांच्यातनं प्रॉडक्ट डेव्हलप केलेलं आहे. आणि आता वी आर आम्ही रेडी आहोत मार्केटमध्ये जाण्याकरता. अजून another fifteen days and will be in the market.
माझं नाव डॉक्टर चंद्रशेखर तलाठी. आपण इथं त्यांना सर्व प्रकारची सुविधा पुरवतो, त्यांचं हँड होल्डिंग करतो, बेसिकली बोट धरतो आणि त्यांना मोठं होण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यांना जे काही लाग लागणारे सहकार्य, म्हणजे सुरुवातीला आयडिया जनरेशन, त्यानंतर त्यांचं बिझनेस डेव्हलपमेंट, कंपनी फॉर्मेशन, त्यानंतर लागलं तर फंडिंग, आणि फंडिंगनंतर त्यांचं जर प्रोडक्शन मोठं करायचं असेल तर प्रोडक्शन करायचं असेल तर हे सर्वासाठी आपण मदत करतो. कॉलेजचा पूर्णपणे सपोर्ट आहे. कॉलेजला एक दो साधारण शंभर एक डॉक्टरेट प्रोफेसर्स आहेत, ते यांना मेंटॉर म्हणून आहेत. इंडस्ट्रीमध्ये चांगला कनेक्ट असल्यामुळं इंडस्ट्रीतले बऱ्यापैकी मेंटॉर्स असतात, कुठल्या कुठल्या विषयातले तज्ज्ञ असतात. एखाद्याला मार्केटिंगमध्ये प्रॉब्लेम असेल तर मार्केटिंगचा माणूस आम्ही बोलू शकतो, त्याबरोबर तो गप्पा मारेल, त्याचं प्रॉडक्ट कसं मार्केट करायचं, त्याची सर्व्हिस कशी मार्केट करायची, हे सगळं तिथं केलं जातं. आणि याच्या रीतीने त्या माणसाला दर तीन महिन्याला आम्ही रिव्ह्यू करत असतो, प्लस मंथली एक मिटिंग घेत असतो, कोणाला कुठलं अडचण आहे का, कोणाची काय प्रगती झालेली आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटच्या बऱ्याच काही स्कीम आहेत. आता स्टार्टअप इंडिया सीड फंड अशी स्कीम आहे, त्याच्यामध्ये आम्ही मागच्या वर्षी आम्हाला एक कोटी रुपये मिळाले होते. तर आम्ही ऑल ओव्हर इंडियामधल्या स्टार्टअप्सना ते वाटायला परवानगी आहे, आयदर ग्रँट किंवा डेट म्हणून. त्यातल्या आपण दोन लोकांना ग्रँट दिलेली आहे, बाकी पाच लोकांना डेट दिलेलं आहे. आणि सातही स्टार्टअप अतिशय चांगले चालू आहेत आणि ते त्यांचे पैसे परत पण फेडत आहेत. ग्रँट परत द्यायची नसते, पण डेट परत द्यायचं असतं, डेट काही लोक ॲडव्हान्समध्ये परत फेडायला लागलेत. असे चांगलं एक ई व्हीमध्ये आहे, एक एक फार्मामध्ये आहे.
कुठल्या कुठल्या क्षेत्रासाठी?
फार्मामधलं तर एकदमच वेगळं आहे, त्यांनी ॲडव्हान्समध्ये पैसे परत करायला सुरू केलं. एक पेट्समध्ये आहे, आता हा मीटरमधला एक जण आहे, एक मेडिकल क्षेत्रातला मधला आहे, असे सगळ्या व्हरायटीमधले आहेत. त्यामुळं नुसतं डोमेन स्पेसिफिक नाही आहे. बेसिकली ह्या मराठवाडा मित्रमंडळाचे जे चार इन्स्टिट्यूट आहेत पुण्यामध्ये, सतरा हजार स्टुडंट आहेत आणि आपल्याकडे जवळजवळ सगळ्या प्रकारची कॉलेजेस आहेत. मेनली फार्मास्युटिकल आहे, पॉलिटेक्निक आहे, इंजिनिअरिंग आहे, आर्किटेक्चर आहे, लॉ आहे, मॅनेजमेंट आहे. त्यामुळं आपल्याकडं आपण कशाला असं थांबत नाही की बाबा हा स्टार्टअप मला नको म्हणून. आम्ही सर्व स्टार्टअपना सहकार्य करतो.
त्याला कसं अप्लाय करता येईल, म्हणजे काय तुम्ही अजून?
काही नाही, त्यांनी फक्त मला किंवा आमच्या टीमला कोणालाही म त्यांचं काय आयडिया ती सांगायची, एक दोन पाणी प्रेझेंटेशन केलं तर जास्त चांगलं. आम्हाला जे चांगलं वाटलं की आम्ही त्यांना परत ब समोर समोर बोलून घेतो, त्यांच्याशी गप्पा मारतो, त्याच्यातला कॉन्फिडन्स बघतो, त्याला काय मदत लागेल ती आम्हाला साधारण एवढ्या अनुभवानंतर सांग कळतं, मग आम्ही त्याला बोलून घेतो, ये बाबा तू इथं ये, तुला आम्ही सगळी मदत करू. कॉलेजमध्ये बऱ्याच सेंटर ऑफ एक्सलन्स लॅबोरेटरीज आहेत, त्या सगळ्या त्यांना वापरता येतात. खाली जे सॉफ्टवेअर आहे ते त्यांना वापरता येतं. इथं जे स्टार्टअप आहेत ते आमचे लाईफ मेंबर होतात, ते आयुष्यभर इथल्या फॅसिलिटी वापरू शकतील.